महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी आमच्या मागणी अशा आहेत की आम्ही चुलगुरूला सहा महिने झाले आमचा पत्रव्यवहार चालू आहे तालुका अध्यक्ष अध्यक्षाच्या याच्यावर आणि नंतर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही त्यामुळं मी स्वतः यात उडी मारली आणि मी स्वतः आणि तालुका अध्यक्ष आमच्या दोघांच्या लेटर पॅडव आम्ही कुलगुरू कले जिल्हाधिकारी आणि मान्य विभाग आयुक्त साहेब यांना निवेदन दिले तरी सुद्धा आतापर्यंत कुठली कारवाई आहे कुंडनी केलेली नाही आज जिल्हाधिकाऱ्यांनी केली ना विभागीय आयुक्त केली त्यामुळे आज आठ चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी या प्रॉजेक्टपासून आम्ही उपोषणात परावृत्त केला आम्हाला या मान्य अधिकाऱ्यांनी त्यामुळे आम्ही आज उपोषण मांडलेले आहे इथं विभाग मान्य विभाग आयुक्त साहेब यांच्या कार्यालयासमोर तर आमच्या मागण्या अशा आहे संत ज्ञानेश्वर महाविद्यालय सोळगाव तालुका सोयगाव जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कार्यरत असलेले पंकज युवराज शिंदे प्राध्यापक हे मुन्नाबाई पदवी घेऊन फोकस पदवी घेऊन त्या ठिकाणी जे जे अठरा वर्षे झाले नोकरी करत आहे व शासनाचा शासनाची फसवणूक करून वेतन उचलत आहे तर याला कोणी जबाबदार आहे का तर अठरा वर्षापासून हा मार्ग जबाब करतो तिथं बोगस पदवी आधारे तिची बोगस पदवी आहे नागालँडची जे पोलिस विषयाची प्रॅक्टिकली प्रॅक्टिकली असते जी आज ती न शिकवता इतिहास शिकवतो तिथं पंत आधारे शिकवतो व पत्यपत्रीच्या आधारे शिकवतो तर ह्या पंकज युवराज शिंदे प्राध्यापक याच्यावर चारशे वीस आणि चारशे अडुसष्ट म्हणजे फसो मोगत पदवी आधारे नोकरी मिळवणे आणि खोट्या कागद कागद कागदपत्र आधारे फसवणूक करणे यानुसार चारशे वीस आणि चारशे वीस अडुसठनुसार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व तसेच गेले अठरा वर्ष याने जे शासनाचे वेतन उचललेले आहे ते पूर्ण स व्याधासहित शासनाने वसूल करावे आतापर्यंत सर्व व्याधासहित शासनाने वसूल करावे आणि तसेच संबंधित संस्था संत ज्ञानेश्वर महाविद्यालय यांची मान्यता रद्द करण्यात आली कारण ज्यांनी मुन्नाबाई इंजिनियर इथे जा नोकरीला ठेवलेले आहे पैसे घेऊन जर हे बोगस पातळी घेत्या बोगस न नोकऱ्या नोकऱ्यावर संस्थाचालक बोगस पाचव्या बोगस नोकऱ्या तर मग इथं सर्वसामान्य होतकरू जे आपल्या सर्व समाजातील मुलं आहे होतकरू आहे काही कष्टकरी आहे ते रात्रंदिवस अभ्यास करून गोरिन डिग्रिया घेऊन जर त्यांना नोकऱ्या नाही आणि या फोगस पैशावाल्यांना व पैशाच्या वर्षावर या बोगस वाल्यांना जर नोकरी आहे फोगसवाल्यांना डिग्री आहे पैशाच्या जोरावर तर इथं सर्वसामान्याला न्याय आहे का सर्वसामान्य आज नवयुवक जे आहेत आपले कित्येक तरुण आहेत ज्यांनी रात्रंदिवस आपल्या जोरांवर पत्रे घेतलेल्या आहेत त्यांना नोकऱ्या मिळत नाही आणि हा फोगस चारशे वीसवाल्यांना यांना नोकऱ्या मिळत आहे म्हणजे किती दुर्दर्शा आपल्या राज्यात झालेली आहे कायद्याचं किती अवेलना हे लोक करत आहे ज्याला याच्यावर कारवाई चारशे वीस चार चार दोनुसार पंकजुगराज शिंदे यांच्यावर कारवाई गुन्हा दाखल करण्यात यावा त्याला कायमस्वरूपी शासकीय सह निलंबित करण्यात यावी तसेच मागील अठरा वर्षाचा जो वेतन त्याने आजपर्यंत उचललेला आहे तो व्याधासहित वसूल करण्यात यावा संबंधित संस्थेची शा शासन मान्यता रद्द करण्यात यावी तसेच कुलगुरू यांनी आता सहा महिन्यापर्यंत कुठलंही कारवाई न केल्यामुळे त्यांच्यावर सुद्धा एकोणीसशे एकोणऐंशी प्रमाणे कर्तव्यात तसूर केल्या प्रकरणी तिरंगाई केल्याप्रकरणी शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे तर त्या आम्ही आज उपोषण मानलेलं आहे जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही संदर्भात तुम्ही विभागीय आयुक्तांना भेटले का आम्ही व्यवहार केलेला आहे विभागीय आयुक्त साहेबांना आता थोड्या वेळात आम्ही त्यांना भेटणार आहे एकासावारात आमचं शिष्टमंडळ आल्यानंतर एक शिष्टमंडळ जाऊन त्यांना भेटणार आहे बघू पुढचं काय चर्चा करता काय नाही माधुरा मच्छिंद्र भुब पाटील सभा संघटना प्रदर्शन महाराष्ट्र प्रदेश